मोहोळचे आमदार राजू खरे यांनी मतदारसंघातील अवैध वाळू आणि मुरूम उपसाबाबत डीपीडीसी बैठकीत नाराजी व्यक्त केली.
मोहोळचे आमदार राजू खरे यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघात चालत असलेली वाळू मुरूम आणि माती चोरीबद्दल प्रचंड नाराजी आणि संताप व्यक्त केला. यावेळी पालकमंत्र्यांशी बोलताना त्यांनी मी चुकून तुतारी हाती घेतली, अजूनही बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक असल्याचं सांगत सभागृहाला त्यांनी आश्चर्यचकित केलं. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत बोलताना आमदार खरे यांनी आपण दुष्काळी भागाचे पालकमंत्री झालात, पण आमच्या मतदारसंघात मुरूम, माती आणि वाळू उपसा होतोय. इथं सरंजामशाही पद्धत आहे, शासनाचा महसूल बुडतोय. चुकून तुतारी मला घ्यावी लागली, अन्यथा मी बाळासाहेबांचा सैनिक आहे. पन्नास हायवा टिप्पर फिरतात, बीडपेक्षाही वाईट परिस्थिती मोहोळमध्ये आहे. महिला अधिकाऱ्यांवर गाडी घातली गेली, यावर कारवाई करा अशी मागणी करत राजकीय भूमिकेबाबत सर्वच आश्चर्यचकित झाले. दरम्यान या बैठकीनंतर त्यांनी सविस्तर माहिती दिली.
म्हणून म्हणून नेला जातो. तर तहसीलदार आणि सर्कल आणि तलाठी यांच्या संगनमतानं आणि हे चालू आहे. मी आमदार आहे. कलेक्टर साहेबांना तक्रार केल्यानंतर कलेक्टर साहेबांनी मुंबई सोलापुरातून स्पेशल टीम पाठवली आणि तिथं वाहनं जप्त केली आणि ते आता तहसीलदारच्या निलंबनाच्या कारवाईचा प्रस्ताव येईल. मी तुतारी चिन्हावर निवडून आलेलो आहे आणि मोहोळची जागा तुम्हाला माहिती होती. मी शिवसेना म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या कर्मठ शिवसेना होतो. नव्वद ते दोन हजार चोवीस असा चौतीस वर्षाचा राजकीय प्रवास हा माझा शिवसेनेत झाला आणि ती ती जी जागा होती सेना भाजप युतीमध्ये ती पारंपरिक शिव शिवसेनेची जागा होती. पण महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये महायुतीमध्ये ती जागा अजितदादामध्ये, महाविकास आघाडीमध्ये गेली जागा पवार साहेबांना. शिवसेनेला तिथं पडलेली मतं जर आपण पाहिली दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीस या तिन्ही निवडणुकीत जर आपण पाहिलं तर आठ ते दहा हजाराच्या फरकात शिवसेनेचा उमेदवार तिथं पराभूत होत होता. त्यामुळे शिवसैनिकामध्ये एक अस्वस्थता निर्माण झाली आणि मग दोन्ही बाजूची शिवसैनिक आणि माझे काही मित्र.
पालकमंत्री गोरे यांनी वाळू कारवाई दिसेल त्यात कोणी अधिकारी कर्मचारी सहभागी असला तर त्याला सोलापुरात काम करण्याचा अधिकार नाही अशीही त्यांनी तंबी दिली.